टीम इंडियानं दुबई चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आणि इकडं भारतात जल्लोष सुरू झाला. जल्लोष पण साधा नाही तर मजबूत जल्लोष. पुण्यातल्या एफ सी रोडला राडा करणाऱ्या कार्यकर्त्यांचा पोलिसांनी खास सत्कार केला, इतका जल्लोष झाला. ग्राउंडवर सुद्धा वेगळी परिस्थिती नव्हती, तिकडेही सगळेजण एन्जॉय करत होते. पण न्यूझीलंडपेक्षा जास्त दुःख होतं ते पाकिस्तानला. एकतर होस्ट असणारी पाकिस्तानची टीम आधीच चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडली, त्यात फायनल सुद्धा पाकिस्तानमध्ये झाली नाही आणि जेव्हा ट्रॉफी देण्यात आली तेव्हा पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा कुठलाच रिप्रेझेंटेटिव्ह पोडियमवर नव्हता. त्यामुळं फार शोएब अख्तरनं सुद्धा टीका केली. त्यात टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यावर ऑस्ट्रेलियन मीडियानं न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मॅचेस खेळण्यासाठी किती फिरलं, टीम इंडिया कशी दुबईतच सगळ्या मॅचेस खेळली, यावरून टीम इंडियावर भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली नाही तर भारताला चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकवण्यात आलं असे आरोप करायला सुरुवात केली. पण पाकिस्तानचा कुठलाच प्रतिनिधी पोडियमवर का नव्हता? ऑस्ट्रेलियन मीडियाच्या आरोपात किती तथ्य आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिला विषय म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या ट्रॉफी सेरेमनीमध्ये पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे अधिकारी का नव्हते? आता फायनल दुबईत झाली असली किंवा भारताच्या मॅचेस दुबईत झाल्या असल्या तरी चॅम्पियन्स ट्रॉफीचे अधिकृत होस्ट होतं पाकिस्तान. मग असं असूनही पाकिस्तानचे कुणीच प्रतिनिधी का नव्हते? टीम इंडिया जिंकली म्हणून पाकिस्तान क्रिकेट बोर्डच्या प्रतिनिधींना बोलवलं नाही का? I C C आणि बी सी सी आयनं त्यांना जाणून बुजून बाजूला ठेवलं का? असे अनेक प्रश्न विचारण्यात आले. तर पाकिस्तानचा माजी पेस बॉलर शोएब अख्तरनं सुद्धा व्हिडिओ पोस्ट करत यावरून टीका केली. त्यामुळं पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे प्रतिनिधी नेमके का नव्हते याबद्दलच्या चर्चा वाढल्या. आता यामागचं खरं कारण काय आहे? तर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा कुठलाच निवडून आलेला पदाधिकारी फायनलसाठी दुबई क्रिकेट स्टेडियममध्ये उपस्थित नव्हता. पाकिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफीचे होस्ट असून सुद्धा पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे चेअरमन मोहसिन नकवी हे सुद्धा दुबईला मॅचसाठी आले नाहीत. पण त्यांच्याऐवजी पाकिस्ताननं सुमेर अहमद यांना दुबईला प्रतिनिधी म्हणून पाठवलं होतं. सुमेर अहमद हे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पाकिस्तानमध्ये झालेल्या मॅचेसचे डायरेक्टर होते. मग याचा अर्थ पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा प्रतिनिधी इथं होता, मग तरी स्टेजवर स्थान का देण्यात आलं नाही? तर याचं कारण ठरलं प्रोटोकॉल. असं सांगितलं जातंय की प्रोटोकॉलमुळे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मेडल सेरेमनीवेळी फक्त क्रिकेट बोर्डचे डायरेक्टर्स किंवा निवडून आलेले प्रतिनिधीच पोडियमवर उपस्थित होते. पोडियमवर कोण कोण होतं? तर I C सीचे चेअरमन जय शाह, बी सी सी आयचे अध्यक्ष रॉजर बिन्नी, बी सी सी आयचे सेक्रेटरी देवजीत सैकिया आणि न्यूझीलंड क्रिकेट बोर्डचे डायरेक्टर रॉजर टोस. स्टेडियममध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दुबईमधल्या मॅचेसचे डायरेक्टर असणारे आंद्रे रसेल सुद्धा होते. पण प्रोटोकॉलनुसार फक्त क्रिकेट बोर्डचे डायरेक्टर्स आणि निवडून आलेले प्रतिनिधीच पोडियमवरती असल्यामुळं रसेल यांनाही खालीच थांबावं लागलं. थोडक्यात काय तर पाकिस्तानचे प्रतिनिधी बी सी सी I किंवा I C सीमुळे नाही तर स्वतःच दुबईला न आल्यानं पोडियमवर नव्हते. आता दुसरा आणि महत्त्वाचा विषय टीम इंडियावर होणाऱ्या टीका.
फायनल सुरू होण्याच्या आधीच टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मॅचेस एकाच व्हेन्यूवर खेळल्या, न्यूझीलंडला मात्र फिरावं लागलं. या गोष्टीवरून टीम इंडियावर टीका सुरू होती. एकाच व्हेन्यूवर खेळले म्हणून जिंकले, टीम इंडियाला जिंकवण्यात आलं, अशा अनेक टीका फायनलचा रिझल्ट झाल्यावर सुद्धा सुरू झाल्या. आता यात तथ्य आहे का? तर अजिबात नाही. एक एक करून बघू. मेन विषय आहे ट्रॅव्हलिंगचा. आता जर टीम इंडिया पाकिस्तानमध्ये जाऊन खेळली असती तरी सुरक्षेच्या दृष्टीनं टीम इंडिया एकाच स्टेडियमवर खेळणार होती. पाकिस्तानला न जाता टीम इंडियानं दुबईमध्ये खेळावं हा बीसीसीआयचा नाही तर I C सीच्या मध्यस्थीनं पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं काढलेला तोडगा होता. कारण त्यांना काहीही करून टीम इंडियाला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सहभागी करायचं होतं. त्यानुसार टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी खेळली, दुबईमध्ये खेळली आणि जिंकली सुद्धा. पण सगळ्यात जास्त चर्चा झाली ती टीम इंडियाला एकाच ग्राउंडवर खेळल्यानं पिचचा फायदा मिळाल्याची. तर दुबई इंटरनॅशनल स्टेडियममध्ये पिचेस आहेत चार. या चार पिचेसवर भारताच्या पाच मॅचेस झाल्या. अर्थात त्या एकाच पिचवर झाल्या नाहीत, प्रत्येक मॅचला पिच बदललं गेलं. पाचवी आणि फायनल मॅच होती त्यासाठी भारत पाकिस्तान मॅच वेळी वापरलेलं पिच वापरण्यात आलं. तर ऑस्ट्रेलिया विरुद्धची नॉकआउट मॅच म्हणजे सेमीफायनल होती तेव्हा फ्रेश पिच वापरण्यात आलं होतं, ज्याला तगडा बाउन्स होता आणि स्पीड सुद्धा. तर फायनलमध्ये सेकंड इनिंगमध्ये बॉल जास्त उडत नव्हता तर थांबून येत होता. आत्तापर्यंतच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये मिळाला नव्हता तितका टर्नही होता. त्यामुळेच न्यूझीलंडच्या स्पिनर समोर टीम इंडिया गणली, पण तरी सुद्धा टीम इंडियानं बाजी मारली. सीन अवघड वाटत असताना टीम वर्कच्या जोरावर टीम इंडिया चॅम्पियन झाली. अर्थात आउटफील्ड आणि वातावरणाचा फायदा टीम इंडियाला झालाच, पण पिचचा टोन सेम असला की प्रत्येक मॅचला पिच तसंच बिहेव करेल अशातला भाग नव्हता. टीम इंडियाला प्रत्येक पाऊल जपूनच टाकावं लागत होतं. अर्थात ॲडव्हान्टेज आहे, टीम एकाच व्हेन्यूवर खेळतीये म्हणजे सहज जिंकता येतं अशातलाही भाग नाही. दोन हजार नऊची चॅम्पियन्स ट्रॉफी झाली होती साऊथ आफ्रिकेमध्ये, तेव्हा आफ्रिका आपल्या मॅचेस सेंचुरियनच्या ग्राउंडवरच खेळली होती, पण त्यांना सेमीफायनल पर्यंतही जाता आलं नाही. यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तान होम कंडिशन्समध्ये खेळली, पण त्यांनाही न्यूझीलंड विरुद्ध पराभवच स्वीकारावा लागला. साहजिकच कंडिशन्स कुठल्याही असल्या तरी जिंकता येणार की नाही हे ठरतंय परफॉर्मन्सवर. टीम इंडिया एकाच व्हेन्यूवर खेळली असली तरी दुबईच्या किंवा पाकिस्तानच्या कंडिशन्स न्यूझीलंडसाठी फार वेगळ्या आहेत अशातली परिस्थिती नाही. त्यांचे प्लेयर्स इथं ट्राय सिरीज खेळले आहेत, I P L सुद्धा खेळले आहेत. साहजिकच पिच हा अडथळा असो किंवा ॲडव्हान्टेज, आपले चान्सेस कन्व्हर्ट करणं हा विषय महत्त्वाचा असतो. मुळात पिच भारताला असलेलं दुबई ॲडव्हान्टेज यामुळे आम्ही हारलो असं एकही न्यूझीलंडचा प्लेअर म्हणत नाहीये. ही तक्रार जास्त करून इंग्लिश आणि ऑस्ट्रेलियन मीडिया आणि इंग्लिश आणि ऑस्ट्रेलियन माजी प्लेयर्स यांच्याकडूनच सुरू आहे, हे सुद्धा विसरून चालत नाही. राहिला प्रश्न टीम इंडियाला जिंकवण्यात आलं या टीकेचा. ही टीका का झाली? कारण टीम इंडिया आपल्या सगळ्या मॅचेस एकाच जागेवर खेळली म्हणून. पण फक्त ग्राउंड एकच आहे म्हणून जिंकता येतं अशातला विषयच नाहीये. हे आपण आफ्रिकेचं उदाहरण बघून समजून घेतलंय. त्यातही टीम इंडियाला जिंकवायचं असतंच तर ते दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप फायनलला शक्य होतं. तेव्हा पिच क्युरेटर्सनं पिचमध्ये बदल केले अशी टीका सुद्धा झाली होती, पण त्या पिचमुळेच टीम इंडियाला जिंकणं अवघड गेलं. साहजिकच पिचपेक्षा इतर गोष्टी महत्त्वाच्या ठरल्या. त्यात सगळ्या टुर्नामेंटमध्ये टीम इंडियानं एकदाही टॉस जिंकला नाही, त्यामुळं पहिली बॅटिंग करायची की बॉलिंग हे टीम इंडियाच्या हातात नव्हतंच. प्रत्येक वेळी एक नवं चॅलेंज उभं राहिलं आणि प्रत्येक वेळी टीम इंडियानं ते पार केलं. एक एक मॅच जिंकत शेवटी चॅम्पियन्स ट्रॉफी सुद्धा आपल्या नावावर केली. आता टीम इंडियावर अशी टीका होणं हे पहिल्यांदा घडतंय का? तर नाही, या आधीही हेच झालंय. कधी तर टीम इंडिया होम कंडिशन्समध्ये जिंकली तेव्हा. इंग्लंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, यांना टीम इंडियानं होम कंडिशन्समध्ये धक्का दिला की भारतातले पिचेस चर्चेत येतात, इथं बॉल फिरतो म्हणून टीम इंडिया जिंकते अशी तक्रार सुरू होते. पण याच भारतीय पिचेसवर न्यूझीलंडनं टेस्ट सिरीजमध्ये टीम इंडियाला तीन शून्यनं हरवलं होतं. स्पिनिंग ट्रॅक्सवर कसं खेळायचं, टीम इंडियाच्या स्पिनर्सला कसं खेळायचं याची सगळ्यात जास्त माहिती कुणाला होती तर न्यूझीलंडच्या प्लेयर्सला. तेच न्यूझीलंड फायनलमध्ये समोर आलं आणि तेच न्यूझीलंड स्पिनच्या जाळ्यात फसलं. टीम इंडियाचे स्पिनर्स पहिल्या मॅचमध्ये चालले नव्हते, पण शेवटच्या मॅचमध्ये चालले आणि डाव फिरला. थोडक्यात टीम इंडिया जिंकली ती स्किल्सच्या जोरावर, टीम वर्कच्या जोरावर. प्रत्येक मॅचमध्ये अमुकच प्लेअर चालला अशी परिस्थिती कधीच नव्हती. अगदी फायनलला कोहली लवकर गेला, पण रोहितनं स्टेपअप केलं आणि जिंकण्याचा फार लोड आला नाही. पिच दिलं, व्हेन्यू दिला म्हणून ट्रॉफी जिंकता येत नाही. तसं असतं तर दोन हजार नऊला आफ्रिका आणि दोन हजार सतराला इंग्लंडच्या प्लेयर्सनं पांढरे ब्लेझर घातले असते. इथं विषय स्किल्सचा असतो, त्यात टीम इंडिया उजवी ठरली. नावं कितीही ठेवली गेली तरी घासून झालेल्या मॅचेस असतील किंवा नव्यानं उभी राहिलेली आव्हान असतील, टीम इंडियानं चॅम्पियन्सचा टॅग नुसता मिळवला नाही तर कमवला आहे, हे सत्य नाकारून चालत नाही.